नमस्ते मुलांनो, चला आजच्या या तासिकेमध्ये आपण नवोदयच्या गणिताचा सराव करणार आहेत. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये My scholar point या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज आपण या सराव प्रश्नामध्ये काही महत्त्वाची उदाहरणं गणिताची घेणार आहोत की जे दोन हजार एकोणीसच्या प्रश्नपत्रिकेमध्ये आलेले आहेत. या ठिकाणी उदाहरणं आपण सोडवून घेणार आहोत. म्हणजे एकशे पन्नास टक्के म्हणजे किती, मग काय करायचं बघा, एक लक्षात घ्या, टक्के म्हणलं की भागिले शंभर करायचं, म्हणजे एकशे पन्नास भागिले शंभर म्हणजे छेद शंभर.
टक्के चला.
छेद शंभर केल्यानंतर आपण दशांश स्थळामध्ये रूपांतर होऊ शकतो. दोन शून्य म्हणल्यानंतर दोन स्थळ दशांश म्हणजे एक दशांश पाच शून्य येईल, किंवा आपण ह्याला एक दशांश पाच असं सुद्धा मांडू शकतो, शून्य नाही दिला तरी. उदाहरण बघा, पाच लक्ष चौऱ्याऐंशी हजार तीनशे छप्पन या संख्येतील पाचच्या स्थान मूल्यांची बेरीज किती.
चला.
स्थान मूल्य म्हणजे स्थानिक किंमत किंवा स्थानिक मूल्य. मग पाचच्या स्थानिक किमतीत म्हणजे पाच कुठं कुठं आले पहा, बघा पाच लक्ष चौऱ्याऐंशी हजार तीनशे छप्पन्न, ह्याच्यामध्ये इथे एक पाच आलेले आणि इथे एक पाच आलेले, मग याची स्थानिक किंमत किती येईल पाहू. युनिट म्हणजेच युनिट म्हणजेच एकक, दशक, शतक, हजार, दस हजार आणि लक्ष. आता पाच या अंकाच्या स्थानिक किमती आपण लिहू. या पाचची स्थानिक किंमत येणार पाच लक्ष आणि या पाचची स्थानिक किंमत येणार पन्नास. मग यांची बेरीज आली पाच, या दोन्हीच्या स्थानिक किमतीची बेरीज आली पाच लक्ष पन्नास. चला पुढचं उदाहरण पहा. बारा मीटर बाय दहा मीटर मापाच्या सभागृहाला मढवण्यासाठी दहा सेंटीमीटर बाय आठ सेंटीमीटर आकाराच्या किती फरशा बसतील. बघा सभागृहाची लांबी रुंदी दिलेली आहे, म्हणजे याचा अर्थ सभागृह आयताकृती आहे, आणि फरशीची सुद्धा लांबी रुंदी दिली म्हणजे फरशी सुद्धा आयताकृती आहे. मग एक लक्षात घ्यायचं, ज्यावेळेस एखाद्या खोलीला फरशा बसवायच्या असतील त्यावेळेस त्या खोलीचं क्षेत्रफळ काढायचं आणि त्याला भागिले फरशीचे क्षेत्रफळ करायचं. आता खोलीचं बघा माप दिलेले बारा मीटर बाय दहा मीटर आणि फरशीचं माप किती दिलेले बघा, ही खोली आहे, खोलीचं माप, आणि फरशीचं माप किती दिलेले बघा, फरशीचे माप, फरशीचे माप सेंटीमीटर मध्ये दिलेले दहा सेंटीमीटर बाय आठ सेंटीमीटर. मग आता पहा, ज्यावेळेस भागायचं म्हणल्यानंतर एकक सारखे पाहिजेत, मग हे मीटरचे आपण काय करू, सेंटीमीटर करून घेऊ. म्हणजे बारा बारा गुणिले मीटर, शंभर सेंटीमीटरचा एक मीटर असतो म्हणून याला शंभर निगुणू, शंभर निगुणल्यानंतर किती आलं बाराशे गुणिले ह्याला पण शंभर निगुणू, किती आलं एक हजार. आता हे झालं. आता ह्याचं क्षेत्रफळ घेऊ, कुणाचं, खोलीचं क्षेत्रफळ भागिले फरशीचे क्षेत्रफळ बरोबर फरशीची संख्या. म्हणजे खोलीच्या क्षेत्रफळाला जर फरशीच्या क्षेत्रफळाने जर भागितलं तर फरशीची संख्या निघते. तर खोलीचे क्षेत्रफळ किती? बाराशे गुणिले एक हजार. बघा आयताकृती असल्यानंतर असल्यामुळे आयताचे क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी असते, म्हणून बाराशे गुणिले एक हजार केलं. आणि फरशीचं सुद्धा तसंच येईल. शं किती येईल पहा, दहा गुणिले आठ. आपण ह्याला काटाकाटी करू, चार दोने आठ, चार त्रिक बारा, हे शून्य जसे असंच तीस, बे एक बे आणि पंधरा, पंधरा गुणिले हजार म्हणल्यानंतर किती झाले? पंधरा हजार फरशा लागतील. किती फरशा लागतील? पंधरा हजार फरशा. दहा सेंटीमीटर बाजू असलेले दोन घन चौरसाकृती ठोकळे एकत्र जोडलेले आहेत, त्यामुळे बनलेल्या घनाकृतीचे घनफळ किती? पहा, दोन दहा सेंटीमीटर बाजू असलेले अशा प्रकारचे दोन जे ठोकळे आहेत ते एकमेकाला जोडलेले आहेत. तर आप विचारले बघा, त्यामुळे बनलेल्या घनाकृतीचे घनफळ किती? एक लक्षात घ्या, ज्यावेळेस दोन ठोकळे एकमेकाला जोडू त्यावेळेस फक्त त्याची एक बाजू काय होईल? दहा अधिक दहा वीस होईल, बाकीचे दहा तशीच राहील, उंची दहा राहील, रुंदी पण दहा राहील. आणि त्याचं जर घनफळ काढलं तर लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची, बघा एक दोन तीन शून्य जशाच तसे दोन येईल, म्हणजे त्याचं घनफळ आलं सेंटीमीटर. हे झालं दोन हजार घन सेंटीमीटर हे त्याचं घनफळ येईल. अशा वेळेस काय करायचं, दोन ठोकळे जोडले आहेत मग एकच बाजू त्याची लांबणार हे लक्षात घ्यायचं. मग एकच बाजू किती होईल? दहाची वीस होईल, बाकीच्या दहा दहा तशाच राहतील. बघा पाच हजार पंचेचाळीस ग्रॅम म्हणजे किती? पाच हजार पंचेचाळीस ग्रॅम म्हणजे किती? पहा एक हजार ग्रॅमचा एक किलोग्रॅम असतो, मग पाच हजार ग्रॅमचे किती किलोग्रॅम होतील? पाच किलोग्रॅम होतील. आणि राहिले पुढं किती? पंचेचाळीस, म्हणजे पंचेचाळीस ग्रॅम असं येईल. बरेच जण काय करतात पहा, पाच किलोग्रॅम लिहितात आणि त्याच्या पुढचे चारशे पन्नास असं लिहितात. तर पहा याचं उत्तर किती असेल? तर याचं उत्तर येणार पाच किलोग्रॅम पंचेचाळीस ग्रॅम. दर साल दर शेकडा आठ टक्के दराने किती मुद्दलाची रास सरळ व्याजाने चार वर्षात सहा हजार सहाशे होईल? तर पहा हे जे उदाहरण आहे याच्यामध्ये पहिल्यांदा काय करायचं, काय काय दिले ते आपण मांडून घेऊ. आता काय दिले बघा, आठ टक्के दराने म्हणजे दर किती दिलेला आहे? आठ दिलेला आहे. चार वर्षात, चार वर्षात म्हणल्यानंतर काय ते चार काय आहे? चार हे मुदत आहे. वर्ष दिल्यानंतर म्हणजे ती काय आहे? चार मुदत आहे. सहा हजार सहाशे रुपयाची काय होईल? रास म्हटलेली, रास रास दिलेली किती? सहा हजार सहाशे.
आणि आपल्याला काय विचारलं, किती मुद्दलाची, मुद्दल विचार, जर व्याजच माहित नाही तर मुद्दल काढताना मग व्याज आपण एक्स मानू, व्याज व्याज बरोबर एक्स. आता व्याज एक्स म्हणल्यावर मुद्दल किती होईल बरं? मुद्दल तर रास मधून जर व्याज काढून टाकलं तर ती मुद्दल होती. मग मुद्दल किती होईल बघा, रास किती सहा हजार सहाशे मधून व्याज काढून टाकू एक्स, ही झाली मुद्दल. आता आपण सूत्रामध्ये किमती मांडून घेऊ. बघा मुद्दल बरोबर शंभर गुणिले व्याज भागिले मुदत गुणिले दर, मुदत गुणिले दर. मुद्दल किती आली पाहिजे आपण मांडलेली सहा हजार सहाशे वजा एक्स बरोबर शंभर गुणिले व्याज किती मांडलेले आपण एक्स मांडलेले, आणि मुदत किती वर्षासाठी चार वर्षासाठी, आणि दर दिलेला आहे आठ. हम्म आता आपण काय करू, ह्याचा गुणाकार करू. सहा हजार सहाशे वजा एक्स बरोबर शंभर गुणिले एक्स म्हणजे शंभर एक्स भागिले आठ चौक बत्तीस. आता आपण बत्तीस काय करू, इकडून येऊन गुणिले करू. बत्तीस कंसाला गुणिले किती सहा हजार सहाशे वजा एक्स बरोबर शंभर एक्स. शून्य तसेच मांडले आणि गुणाकार केला सहासष्ट आणि बत्तीसचा तर किती आले दोन हजार एकशे बारा वजा बत्तीस एक्स बरोबर शंभर एक्स. हा आता काय करू आपण, दोन हजार आपलं सॉरी दोन लाख अकरा हजार दोनशे बरोबर बत्तीस एक्स पुढे नेऊन अधिक करू म्हणजे एकशे बत्तीस एक्स झालं. एकशे बत्तीस नाही इकडं पुढं एकशे बत्तीस भागिले गुणिले म्हणून अलीकडे आणल्यानंतर एकशे बत्तीस भागिले करू. बघा ह्याला कितीने भाग जाते, सहाने भाग जाते, आणि ह्याच्या आकड्याची बेरीज किती येते पहा सहाची येते, म्हणजे ह्याला पण सहाने भाग जाते. सहा दोन्ही बारा, एक उरला सहा दोन्ही बारा, सावित्री अठरा, तीन उरले सहा पंचे तीस, एक उरला सहा दोन्ही बारा आणि दोन शून्य तशाच तसे. आता बावीसने भाग जाते का बघू याला, बावीस एक बावीस, उरले किती तेरा, बावीस सक बत्तीसाचे आणि दोन शून्य जशास तसे, म्हणजे किती आलं सोळाशे. किती आलं सोळाशे. सोळाशे कशाची किंमत आली एक्सची, म्हणजे एक्स बरोबर सोळाशे आलं, म्हणजे व्याज झालं सोळाशे. मग आपण काय करू, व्याज सोळाशे म्हणल्यानंतर मुद्दल किती येईल पहा, व्याज सोळाशे म्हणल्यानंतर मुद्दल किती होईल, तर मुद्दल बरोबर मुद्दल बरोबर एक सहा हजार सहाशे वजा सोळाशे म्हणल्यानंतर आलं उत्तर पाच हजार, हे मुद्दल निघालं. तर पहा विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला, खूप महत्त्वाचे उदाहरणे आहेत आणि परीक्षा जास्तीत जास्त जवळ येत आहेत, सगळ्या स्पर्धा परीक्षा जवळ येत आहेत, मंथनची असो स्कॉलरशिप, सगळ्या परीक्षेची खूप तयारी करा आणि तुम्हाला पुढच्या तुमच्या परीक्षेमध्ये नक्कीच यश मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि जास्तीत जास्त आपले व्हिडिओ शेअर करत चला. धन्यवाद.